नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाय बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. सकाळचे 7:45 वाजलेत. 7:45 वाजता आपण व्हिडिओ कव्हर करतोय. आज 30 नोव्हेंबर 2025चा सांगोला गाय बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आपण प्रत्येक रविवारी सांगोला गाय बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुमच्या गावात सध्याला दुधाला काय रेट चालू आहे ते पण कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार. नमस्कार. किती वेळ येताजे? पहिला रू. दाताला चार दात. कुठलं गाव? इंदापूर. पहिला रू, चार दात आहे. वडाई जरा पुढं. काय सांगता याचं? 90,000. किती दिवस टाईम आहे? 10-12 दिवस. काय होईल याचं फायनल? फायनल काय होईल? 80. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सांगा.
9822.
9822.
48.
48.
90 30.
90 30.
माझी इथून हिडू.
काय आलाय?
त्याचा मालकच
काय आलाय?
या इथनं असं जाऊ द्या, टेम्पो खालनं पडायला जाऊ द्या, सगळं पटांगण आहे सगळा शेतकऱ्या कालवड हे इकडे वर जाऊ द्या.
किती वेळात आलाय?
हो नमस्ते.
किती वेळात आलाय?
हे दुसऱ्यांदा गेले.
दुसऱ्यांदा होईल. काय आहे खाली? खाली काय?
खाली खोंड आहे.
खोंड आहे. कधी होईल?
एक महिना झाला, एक महिना.
महिना झाला. दूध किती येईल?
दूध 15 लिटर आहे.
15 लिटर दोन टायमाचं.
दोन टाइम.
काय सांगता येईल?
तिचं सांगायला 60,000 रुपये.
सांगायला 60. द्यायची कशी?
45च्या मोरून 50च्या आत आले की दे.
45च्या पुढं 50च्या आत. मोबाईल नंबर सांगा की.
97 30.
97 30.
29.
29.
66 92.
66 92.
त्या पार्टीला
पार्टी काय बघू शकताय. किती दूध आहे हिला?
तिला 12 लिटर दोन टायमाला दूध आहे.
दोन टायमाच 12 लिटर. किती वेळ आहे?
पहिला रोज आहे, दोन दात आहे.
पहिल्यावर दोन दात, 12 लिटर दूध.
12 लिटर दूध आहे.
बरोबर. काय सांगता येईल?
सांगायला 45 35 आले की द्यायची.
सांगायला 45 35ला द्यायची.
कुठलं गाव?
ती संगी.
ते संगे. मोबाईल नंबर सांगा की.
9730.
9730.
29.
29.
66 92.
66 92. किती वेळ येतात आहे दादा ही?
हे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती टाईम आहे?
त्याला 10 दिवस.
दुसऱ्या होतं गाय. दाताला कसे आहे? दाताला साय दाती.
साई जाते.
10 दिवस टाईम आहे काय? किती पिळले पहिला रो?
पहिला रोड आहे 20 लिटर.
20 लिटर पिळले. काय सांगता याचं? सांगायला 90,000.
कमी जास्त होत आहे.
कमी जास्त होईल तरी काय होईल? काय होईल तरी?
देऊ फायनल 80.
80ला. मोबाईल नंबर सांगा की.
80 87.
80 87.
32.
32.
05 10.
05 10.
आपल्याकडे भरपूर.
कसा आहे दाताला?
दाताला साधा.
साधा. पहिला रो आहे का दुसऱ्या आहे? दुसऱ्यांदा. दुसऱ्या होताची सायदाती गाय मोठ्या मापाची. किती टाईम आहे हिला?
15 दिवस आहेत का?
15 दिवस. किती पिळले पहिला रो? 25 लिटर पिळले. पहिला रो 25 पिळले. काय सांगता याची किंमत?
1.35 सांगतोय.
1.35. काय होईल?
हा बोला की.
काय होईल फायनल?
1.25.
1.25. मोबाईल नंबर सांगा. कुठलं गाव?
8600.
8600.
79 28 66.
79 28 66. गाव कुठलं?
हलदैवडी.
हलदैवडे. ठीक आहे. कुठलं गाव?
वरकुडचे, मोहोळ तालुका.
वर कुठं? मोहोळ तालुका. शेतकऱ्याजवळची गाय बघू शकता. किती वेळ आलाय?
हे दुसरे हाताचे.
दुसऱ्या येताची. दुसऱ्या येताची गाय. दाताला कसे?
दाताला साय दाती.
साय दाती. किती टाइम आहे अजून याला?
एक 10-12 दिवस घेईल.
10-12 दिवस. पहिल्या रोला किती पिळले?
10 लिटर पिळलं पहिलं.
दोन टायमाच किती पिळले?
दोन टायमाचं 19-20, 19-20.
19-20 लिटर दोन टायमाच पिळले. काय सांगता इथं?
ही 90,000 सांगतो.
90,000. काय अपेक्षा आहे फायनल?
अपेक्षा काय तर गिरायक आल्यावर मागमोर होईल थोडंफार.
कमी जास्त होईल.
हा, होतंय होतंय.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
87 66.
87 66.
59 11 90.
59 11 90. ठीक आहे. दुसऱ्या येताची. दाताला? दाताला जुळले. दुसऱ्या येताचे दाताला जुळले. 10-12 दिवस टाइम आहे. कास केले. किती सांगताय? 1,20,000. पहिला रो किती पिळले? 25. पहिला रो 25 पिळले. 1,20,000 किंमत सांगितली. कुठलं गाव? हलदाईवाडी. काय होईल फायनल?
फायनल लाख.
लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा की. 95033 46 208. मामा किती वेळ येताचे? किती वेळ येताचे?
पहिला रोय का? दाताला कसे? दोन दात. कुठलं गाव? तांबू. पहिलं रू, दोन दात आहे. टाइम किती येईल? मोठ्या मापाचे बघा. टाइम किती दिवस आहे?
टाइम आता ती जर हा बड्यानं हे झाले.
हाबड्याने गेलं जाता. बरोबर. काय सांगताय?
तिथे सांगतो 21 किंमत.
21 किंमत सांगाय. द्यायची कशी?
ते जे आले की पेटीला.
लाखाला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
97 63 48 78 31.
97 63 48 78 31. मोठ्या मापाची गाय. किती वेळात आलाय? हो मालक, किती वेळात आलाय? तिसरं. तिसऱ्या वेताची. किती टाइम आहे अजून हिला? 20 दिवस टाइम आहे. तिसऱ्या वेताची गाय आहे, एकदम मोठ्या मापाची. 20 दिवस टाइम आहे. किती पिळली दुसऱ्याला?
30 प्लस आहे.
30 प्लस.
16-17, 16-17 एक.
16-17, 16-17 लिटर एका टायमाला पिळली. काय सांगता इथं?
1.5 लाख.
1.5 लाख. कुठलं गाव? लक्ष्मी देवगड. 1.5 लाख रुपये. फायनल काय होईल?
1.25 लाख देऊन फायनल.
1.25 लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
9075 33 52 91.
90 75 33 52 91. किती वेळात आलाय? किती वेळात आलाय? तिसऱ्यांदा. वेली आहे काय? काय आहे खाली? कोण आहे काय? तिसऱ्या वेताला वेली बघू शकताय. किती दूध आहे मामाईला? 11-12 लिटर एका टायमाला. कुठलं गाव? हा, खंडोबाची वाडी. काय किंमत सांगितली? 1,20,000. काय होईल याचं फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. 9834 94 93 01. ए भैया, किती वेळात आहे? भैया, किती वेळात आहे? तिसऱ्यांदाच आहे. हिला किती टाइम आहे अजून? हा, 8 दिवस. तिसऱ्या वेताचे 8 दिवस टाइम आहे. दुसऱ्याला काय पिळली? दोन टायमाच किती पिळली? 24-25 लिटर दुसऱ्याला पिळली. काय सांगता इथं? 1.10. काय होईल याचं फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा. 9834 94 93 01. किती वेळ आहे? पहिला रोय का?
वेलेले बघा, पहिल्यावर दिसते. दाताला कसे?
चार दात आहे दात.
चार दात, पहिला रो. किती मिळते?
11-11 लिटर.
11-11 लिटर. खाली काय आहे? कोंड आहे काय?
कोण आहे कोण.
बरोबर. पहिला रो आहे ना?
हो.
कुठलं गाव दादा?
शेटफळ.
शेटफळ. येऊ शकताय. काय सांगितलं इथं?
तिथं 70,000 सांगितलं.
70,000. पॅचचं कालवड आहे बघा. 70,000 किंमत सांगितली. 11-11 लिटर दूध आहे. मोबाईल नंबर सांगा की. काय होईल याचं फायनल, काय होईल?
60,000ला होईल फायनल.
60,000ला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा की.
7350.
7350.
1150.
1150.
13.
13. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण पार्ट्या असतील, टॉपच्या गायी पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. बाजारात आता जरा किमती उचललेल्या. तर जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.